राज्यात काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. कारण आपण एकटेच 50-55% कुणी किती वळवळ केली तर काहीच उपयोग नाही. उलट आपलंच या व्यासपीठावरून आव्हान आहे त्यांना, तुम्ही एकत्र आलात आम्हाला काय वाटलं नाही, आम्ही एकत्र आलोत आनंदाने एकी स्वीकारा. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील, पण आडवं चाललं की कव्हाच गुलाल लागत नसतो. समाधान मान्य करा, तुमची जात एक आली, मराठ्यांच्या सुद्धा एक आली, आपण गुन्ह्या गोविंदाने नांदू. तुम्ही मनगट दाखवायचं कामाच्या भानगडीत पडू नका, कारण ते मनगट दाखवण्याची भाषा मराठ्यांना शिकवायची गरज नाही, ते जन्मलं कीच तसं आरडत आहे. आणखीनच सांगतो की राज्यात शांतता राहिली पाहिजे, आम्हाला शांतताच ठेवायची, पण नेत्याचं ऐकून सत्य मान्य करा. शेवटी सांगतो, सत्य मान्य करा. माझं गाव खेड्यातल्या गोरगरीब मराठ्यांना आणि गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, सत्य मान्य करा. मराठ्यांचं आरक्षण हे सरकारी नोंदीनुसार आहे. तुमचे नेते विनाकारण सांगतायत जातीवाद आणि मराठी आपल्यात घुसतायत, ही खोटी माहिती देत आहेत. मराठा हा ओबीसी आरक्षणात 1884 पासून आहे. जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी असतील तर मराठ्यांना आरक्षणात येऊच दिलं पाहिजे, ही सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी त्यांच्या नेत्याला शिकवलं पाहिजे. तुम्ही जर म्हणताल सापडल्यात नोंदी त्या रद्द करा, तर हे अशक्य आहे. मग याला जातीय तेढ तुम्ही निर्माण करायला तुम्हीच लागला, त्याचा अर्थ असा आहे. आमच्या नोंदी कसं काय रद्द होतील? आम्ही या उदाहरणार्थ या बीडमध्ये नाहीये, 2-3 पिढ्या आमच्या एखाद्या या बीड शहरातल्या माणसाच्या मुंबईला गेल्यात किंवा पुण्याला होता आणि त्या आजोबा त्याचा तिथं गेलाय, पण नातवाला माहीतच नाही बीड शहरात आपली 1 एकर जमीन आहे. तो रिटायर झाल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की आपण आता गावाकडे जाऊ आणि त्याचा 1 एकरचा 7/12 त्याला मिळाला. त्याच्या शेजारी एखादा ओबीसी बांधव आहे, छगन भुजबळ सारखा, आणि तो म्हणतोय की तुझं 1 एकर सापडलंय पण तू ह्या वावरात येऊ नको. कोणाला मान्य इथं बसलेल्याला देतान का सोडून 1 एकर वावर? त्यांचं असं म्हणणं आहे, तुमचं 1 एकर सापडलं तरी पण महा तुमच्या बांधाच्या शेजारी वावर आहे, मग बैल चरायला ते लागत आहे, म्हणजे तो या बैल चारासाठी आमचे लेकरं उपाशी मारितो का?
आमचं ते हक्काचं आहे, ते आम्ही मिळवणार आहेत. तसं मराठ्यांचं आरक्षण हक्काचं आहे. याच्याही पुढचं सांगतो आणि थांबतो. 1967ला ज्यावेळेस ओबीसीनं आरक्षण दिलं त्यावेळेस कुणबी आणि मराठा एक आहे, त्याच्यामध्ये 83 क्रमांकाला नोंद आहे. 180 जाती घातल्या, मग तेवढ्याच राहायला पाहिजे होत्या. 450 झाल्या कुठून? मी ज्यावेळेस ही प्रश्न विचारला गिरीश महाजन साहेबाला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही त्यांची पोट जात म्हणून घातली. आरक्षण तर व्यवसायानुसार दिलंय. 180 जातीच्या नंतर बाकीच्या जाती घातल्या त्या पोट जाती म्हणून घातल्या. मग आरक्षण जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर त्यांना दुसरा प्रश्न विचारला, कुणबी मराठे विदर्भातले हे शेती करतात म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय, माळी समाजाला शेती करतायत म्हणून त्यांना आरक्षण दिलंय, बागवानांना शेती करतायत म्हणून दिलंय, मग ज्या जाती बाकीच्या घातल्यात माळी समाजाच्या त्या शेती करतायत म्हणून घातल्यात, म्हणजे तत्सम जात हे म्हणून, म्हणजे तसाच व्यवसाय करते म्हणून. मग मी त्यांना विचारलं, ती तसाच काम करतोय, तोच व्यवसाय करतोय म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय तर विदर्भातले मराठे शेती करतेत, मग मराठवाड्यातले मराठे शेती जर शेती नाही करत तर काय करतेत? इकडं काय समुद्र आहे का? इकडं काय वाटगे आणतो का आम्ही? शोभा घराघरातल्या मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे, हा जातीवाद नाहीये. पण मी काहीच करू शकत नाही. मी जातीवाद केला नाही. या आज स्वर्गीय मेटे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रामाणिकपणानं सांगतो, मी जातीवाद केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. माझ्या समाजाला, माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण लागतंय, त्या मायबापानं केलेल्या कष्टाचं चीज झालं पाहिजे स्वप्न घेऊन मी रस्त्यावरती. आमचा हक्काचा असताना तुम्ही जर आम्हाला मिळवून देणार नसाल तर जातीवाद कोण करतं हे तुम्हीच शोधा आणि होऊ द्यायचा का नाही ते तुम्हीच ठरवा. याला मराठा जबाबदार अजिबात नाही. मराठ्यांचं मराठवाड्यातलं आरक्षण जर बघितलं, कारण आरक्षणाचा या ठिकाणी विषय बोलण्याचं कारण असं आहे की आपल्या मेटे साहेबांना स्वतःचं बलिदान या आरक्षणासाठी दिलंय म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. मराठवाड्यात 1884 पासून आरक्षण होतं.
सातारा संस्थान आणि बेळगावच्या गॅजेटमध्ये सुद्धा मराठ्यांना आरक्षण आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटमध्ये सुद्धा मराठ्यांना आरक्षण आहे. ज्या विभागनुसार प्रांत येत होता त्यानुसार रचना केली गेली आणि ज्याच्या त्याच्या व्यवसायाप्रमाणे ज्याला त्याला आरक्षण दिलं गेलं होतं. तुम्हाला आरक्षण दिलं ते 1967ला दिलं 180 जातींना. 89-90ला दिलं ते मंडल कमिशननं दिलं. तुमच्या अगोदर आम्ही आरक्षणात आहेत हे तुम्ही का समजून घेणार, हा आमचा मूळ प्रश्न आहे. आमच्या नंतर स्वातंत्र्याच्या नंतर तुम्हाला आरक्षण दिलं गेलं. हे नेते ओबीसीचे समजून घ्यायला तयारच नाही. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनाच माझी आज या मेटे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगणं आहे, तुमच्या अगोदर आम्ही 100-150 वर्षापूर्वी आरक्षणात आहेत. तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा, आपण गावखेड्यात गुन्ह्या गोविंदाने नांदतोय, आपल्याला हा आनंद कायम गावखेड्यात ठेवायचा. आमची जमीन असताना त्या सातबाऱ्यावरचं तुमचं नाव खुडा, आम्हाला तिथं टाकायचं असं तुमचं म्हणणं आहे. असं नसतं होत. आमच्या 57 लाख नोंदी सापडल्या त्या तुम्ही देऊ नका म्हणताय. मला जे कोण म्हणतं जातीवाद पसरलाय त्याला माझं एवढंच सांगणं आहे, 57 लाख नोंदी जर मराठ्यांच्या सापडल्यात, उदाहरणार्थ मराठ्यांच्या जमिनीचा सातबारा सापडलाय, तर तुम्ही त्या रद्द करा म्हणताय, म्हणजे जातीवादी कोण? मराठा जातीवादी कसा होऊ शकतो? छत्रपतींचे ते संस्कार या महाराष्ट्रावरती आणि देशावरती नाही आहेत आणि मराठ्यांवरती तर अजिबातच नाहीत की जातीवाद केला पाहिजे. जातीवाद कसा? आम्ही आंदोलन उभा केलं, तुम्ही आमच्या पुढे आणून उभा करायचं, याला काय म्हणतात? आम्ही मराठा क्रांती मोर्चे काढले, तुम्ही प्रति मोर्चे काढले, त्याला काय म्हणतात? मी कधीच नाही केला जातीवाद. मी माझ्या समाजाला न्याय मिळावा म्हणून लढतो. आणि अण्णासाहेब पाटील, आमचे स्वर्गीय मेटे साहेब जावळे पाटलांपासून 350-400 बलिदानं गेले समाजाला न्याय मिळावा म्हणून, आणि ती जबाबदारी खांद्यावर पेलून आम्ही आमचा संघर्ष सुरू केलाय. तुम्हाला मिळालंय, आम्ही तुमचं नाही घेत. फक्त सांगताना ओबीसीच्या नेत्यांना नीट सांगितलं पाहिजे, आम्ही तुमचं नाही घेत, आमचं आहे, 150 वर्षापूर्वीच आहे, ते आम्ही मागतो. तुम्हाला नाही कळायचं. ज्या बापानं कष्ट करून पोरग शिकवलं ते एका टक्क्यावर हुकलं, त्या बापाच्या डोळ्यात पाणी नाही तर रक्ताचा ओघळ येतोय, हे तुम्हाला नाही कळायचं. ज्या लेकराचा MBBS साठी एका टक्क्यावर नंबर हुकला आणि त्याच्या बापानं ऊस तोडलाय, त्या पोराच्या काय वेदना असतील आणि त्या आई बापाच्या काय वेदना असतील तुम्हाला नाही कळायचं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या आणि स्वर्गीय मेटे साहेबांच्या मराठा समाजाविषयी लढ्याच्या काय वेदना होत्या तुम्हाला नाही कळायच्या. तुम्ही प्रत्येक विषयात फक्त राजकारण आणि राजकारणच आणणार. तुमच्या त्या विचाराला आम्ही मराठा काही करू शकत नाही. आम्हाला हे बलिदान वायाला नाही जाऊ देता येणार. एखादं लेकरू जर इंजिनियर होण्यापासून, नोकरीला लागण्यापासून जर वंचित राहिलं ना, तर त्या लेकराची तडफड विचारा एकदा, त्याला विचारू त्याचे काय हाल आहेत. लेकरं आमचे गळाला फास लावून घ्यायला लागलेत. या आम्हाला जे जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या वेदना नाही कळायच्या. तुमच्या लेकराच्या तुम्हाला वेदना कळत्यात, पण मराठ्यांच्या लेकरात तुम्ही कधीच तुमचं लेकरू म्हणून बघितलं नाही. आम्ही तुमच्या लेकरात आमचे लेकरं बघितलेत. नाही जातीवाद केला आम्ही. जरा मागचे दिवस आठवून बघा. तुम्हाला आरक्षण मिळालं, तुमची जात तुम्ही मोठी केली, त्यावेळेस आमचं काहीच दुखलं नाही आणि आम्हाला कधी वाईटही नाही वाटलं. नोकऱ्यात असणारे तुमच्या लोकांच्या बढत्या झाल्या, आमच्या लोकांच्या नाही झाल्या, तरी आम्हाला नाही वाईट वाटलं. आमचे लेकरं रात्रंदिवस कष्ट करून स्वतःच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतायत. तुम्ही त्याला जातीवादाची जोड देऊन अशांतता राज्यात पसरायचं काम नका करू. तुमच्या बरोबर आम्ही कधीच बरोबरी करत नाही. तुम्ही जसं वागताय तसं आम्ही कधीच वागत नाही. पण मात्र आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत. मराठ्यांचं आरक्षण ओबीसी आम्ही ते घेणारच, याच्यावर आम्ही ठाम आहेत.
तुम्हाला तुमचा विचार बदलायचा तर बदला, नाही तर बदलू नका, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आमचं मत आम्ही नाही बदलू शकत, कारण आमच्या मराठ्यांच्या लेकराचं हित त्याच्यात आहे. तुम्हाला तुमचे लेकरं मोठे करावे वाटले, आम्हालाही आमचे लेकरं मोठे करावे वाटते. आम्हालाही वाटलं पाहिजे आमच्या लेकरांच्या डोक्यावरचं दारिद्र्याचं छत गेलं पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय त्याच्यावरती न्यायाचं छत्र धरलं पाहिजे. आम्हालाही वाटतं आमचा विकास झाला पाहिजे, आम्हालाही आमच्या लेकरालाही काही स्वप्न आहे. तुम्हाला प्रतिष्ठा आहे तशी आम्हालाही प्रतिष्ठा आहे. तुमचे काबाड कष्ट करतात, आमचे काबाड कष्ट करतात, आमचे काय डाके टाकत नाहीयेत. फक्त जातीवाद झाला, जातीवाद झाला म्हणून तुम्ही टोळके गोळा करायला लागला. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, तुम्ही कितीही टोळके गोळा केले तरी अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि 350-400 बलिदान गेले ना, हे वायाला नाही जाऊ देणार. व्हायचं असेल ते होईल, त्याला नाविलाज आहे आमचा. ही ना कोणची चिथावणी ना धमकी आहे, काही नाहीये. हा आमचा हक्क आहे. तुम्ही फक्त तुमच्यात परिवर्तन करा. तुम्ही एकत्र आल्यावर काय नाही आणि आम्ही एकत्र आलो की जातीवाद. हे कोणचं संविधान आणि कोणचा कायदा चालवताय तुम्ही? घटनेच्या पदावर तुम्ही बसणार, तुम्ही एकत्र आले की शांतता, आणि आम्ही एकत्र आलो आमच्या मागं उभा राहणे तुला धोपटी. ही कुठली भाषा आहे रे तुझी? ही कोणची भाषा आहे? तुम्ही एकत्र आला तर आम्ही आनंदानं बघितलं, तुम्हाला आरक्षण मिळालं आम्ही आनंदानं बघितलं. एकाही मराठ्याचं निवेदन नाहीये की त्यांना आरक्षण देऊ नका म्हणून. तुमचे निवेदनाचे ढिगलं पडले, तुम्ही झोपाना आदवी मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून. तुम्ही पडेल पडेल सगळा माल गोळा केला ते येवल्यावाल्याने आणि मिरत आहे तिकडं, आंतरवाली जवळच येत आहे. तो जातीवाद नाही का? मेटे साहेबांनी जातीवाद केला नाही, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला नाही, अण्णासाहेब जावळे पाटलांनी केला नाही आणि छत्रपतींच्या काळापासून कोणीच केला नाही. मी तरी का करल? जरा स्वतःच्या छातीवर हात ठेवून प्रामाणिकपणानं सांगा, कुठं जातीवाद केलाय? आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला तरी आमच्या माता मावल्या हल्ल्या नाहीत की तिला लेकराला न्याय पाहिजे होता. त्याच्यानंतर महाराष्ट्रात मराठ्यांचे कार्यक्रम सुरू झाले, तुम्ही का सुरू केले? आणि ते पण अंबडमधूनच.
तुम्ही स्वतःला कधी विचारलं का आपण पण जातीवाद करतोय म्हणून? आम्ही फक्त एकत्र आलो, तुमची एवढी फजिती झाली. तुम्हाला कोणाला झोपा येणार, त्याला मी तरी काय करू? तुम्ही एकत्र आलो, आम्ही आनंदानं बघितलं, पुढच्या काळातही बघू. तुम्ही उलट खुश व्हायला पाहिजे होतं. आपली जात एक आली, आता मराठ्याची आली, खूप चांगलं झालं. तुम्ही लोक अडवायला लागले हो. तुम्ही आमच्या गोरगरिबांना.